आदि तूच अंती तूच, तूच सर्व ठाई.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर 10 मार्च रविवारी आलेली आहे माघ अमावस्या. तर या अमावस्याच्या रात्री झोपण्यापूर्वी आपल्याला या ठिकाणी ठेवायचा आहे दही भात. 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल, सर्व पितृदोष दूर होईल, घराची मुलाची पतीची खूप अशी प्रगती होईल. त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय कसा करायचा आहे, कधी करायचा आहे याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा आणि शेजारचं बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे मी जे काही नवनवे व्हिडिओ अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही तो व्हिडिओ बघू शकाल. आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिलं देखील विसरू नका. तर माघ महिना सुरू होऊन आता संपत आलेला आहे, म्हणजे 24 फेब्रुवारी 2024 रोजी माघ पौर्णिमा साजरी केली होती. त्यानंतर आता रविवारी आलेली आहे माघ अमावस्या. तर हिंदू धर्मात अमावस्या तिथीला खूप असं महत्त्व दिलेलं आहे. तर मान्यतेनुसार पितृदोष दूर होण्यासाठी, पितृदोष मुक्ती मिळवण्यासाठी अमावस्या तिथीला विशेष महत्त्व आहे असं म्हटलं जातं. तर या तिथीला आपण आवर्जून जे काही उपाय करू ते फलदायी ठरतात असं देखील म्हटलं जातं. त्यात माघ महिन्यातील अमावस्या तिथीला केलेले उपाय अधिक फलदायी ठरतात असंही आहे. तर पंचांगानुसार प्रत्येक महिन्यात अमावस्या आणि पौर्णिमा तिथी येत असते. त्यानुसार वर्षभरात 12 अमावस्या आणि 12 पौर्णिमा तिथी असतात. तर आता म्हणजे रविवारी आलेली आहे माघ अमावस्या. तर या अमावस्येला आपण काही उपाय जर केले तर नक्कीच त्याचे आपल्याला फरक मिळेल. त्यासाठी आपल्याला हा एक उपाय करायचा आहे. पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी अमावस्या तिथीला विशेष महत्त्व आहे. त्यात माघ महिन्यातील अमावस्येला केलेले उपाय अधिक फलदायी ठरतात असं देखील म्हटलं जातं. या दिवशी जर आपण पवित्र नदीत स्नान केल्याने खूप पुण्य मिळते. तसेच पितरांच्या आशीर्वादासाठी तर्पण आणि श्राद्ध विधी केल्या जातात. त्यानुसार आपण काही उपाय जर अजून केले तर नक्कीच त्याचे फल देखील मिळते. तर आता आपण बघूया की अमावस्या कधी चालू होणार आहे. तर 10 मार्च रोजी अमावस्या तिथी आहे. म्हणजे माघ अमावस्या तिथी 9 मार्च रोजी सायंकाळी 6:19 अमावस्या प्रारंभ होईल. त्यानंतर 10 मार्च रोजी दुपारी 2:30 समाप्त होईल. उदय तिथीनुसार पौर्णिमा हे अमावस्या ही 10 मार्च रोजी माघ अमावस्या ही 10 मार्चला आहे, तर आपण काही उपाय जे करणार आहोत ते 10 मार्चला म्हणजे रविवारी करायचं आहे. असं देखील म्हटलं जाते, माघ अमावस्याच्या दिवशी पवित्र नदीत जर तुम्ही स्नान केलं, सूर्यदेवाला जल अर्पण केलं तर पितरांच्या शांतीसाठी माघ अमावस्या तिथी महत्त्वाची असून या दिवशी पितरांचे तर्पण, श्राद्ध, नैवेद्य दाखवावा, सोबत गरजूंना अन्नदान देखील करावे. अमावस्या तिथीला संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली आपण जर दिवा लावला तर महादेवां काही दिवा जर लावला तर नक्कीच त्याचा फरक मिळेल. महादेवाला काळे तीळ आणि मधाचे अभिषेक जर केला तर शनिदेवाची उपासना केली तर आपल्याला शनिदेवापासून मुक्ती मिळते. तसेच पितृदोषापासून मुक्ती मिळण्यासाठी पितृस्तोत्राचं जरी आपण पठण केलं तरी आपल्या सर्व अडचणी दूर होईल. तर बघा, आपल्याला 10 मार्च म्हणजे रविवारी आपल्याला जर आपल्या घरातील 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट करायचे असेल किंवा आपल्या घरातील मुलाची, पतीची, कर्त्या पुरुषाची प्रगती होत नसेल, म्हणजे बघा मुलं हुशार असून देखील अभ्यासात प्रगती होत नसेल किंवा सारखे चिडचिडपणा करत असतील, घरात शांतता राहत नसेल, सारखे वादविवाद होत असतील, बाहेरची बाधा होत असेल, घरात अलक्ष्मी जास्त असेल, लक्ष्मी टिकत नसेल, तसेच घरामध्ये पितृदोष असेल, पितृदोषामुळे घरातल्या कर्त्या पुरुषाकडे लक्ष्मी येत नसेल किंवा कर्त्या पुरुषाची प्रगती होत नसेल तर ह्या सर्व अडचणी दूर करण्यासाठी आपल्याला आवर्जून 10 मार्चला हा उपाय करायचा आहे. तर बघा काय करायचं आहे, आपलं 10 मार्चला रात्री जेवण वगैरे झाल्यानंतर सर्व काम आपटल्यानंतर हा उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय आपल्याला रात्रीच करायचा आहे. तर आपल्याला काय करायचं आहे बघा, सर्वजण झोपल्यानंतर सर्व आवरल्यानंतर आपल्याला थोडासा आळणी भात शिजवायचा आहे आणि आळणी भात शिजवल्यानंतर तो भात आपण ध्रुवणमध्ये किंवा एखाद्या पुठ्ठ्यावर किंवा न लागणाऱ्या वस्तूमध्ये आपण तो घ्यायचा आहे. घेतल्यानंतर त्यावर आपल्याला काळे तीळ, दही, थोडं हळदी कुंकू टाकायचं आहे आणि ते ध्रुवण आपण काय करायचं आहे, म्हणजे हे ध्रुवण आपल्याला कुठे ठेवायचं आहे तर आपल्याला झोपण्या अगोदर काय करायचं आहे, आपल्या म्हणजे जिथून जास्त नकारात्मकता येत असते, जिथून जास्त दोष येत असतात, जिथे जास्त सांडपाणी असते, तर असं ठिकाण म्हणजे आपलं बाथरूम. तर आपल्याला हा भात आपल्या बाथरूममध्ये ठेवायचा आहे. बघा रात्री कोणी तिथे जात नाही, त्यामुळं आपण हा उपाय रात्रीच करायचा आहे झोपण्यापूर्वी. आणि मग हा भात शिजवल्यानंतर ध्रुवणवर टाकून घ्यायचा आहे. थोडंसं दही, काळे तीळ, हळदी कुंकू टाकून घ्यायचं आहे. हे सर्व टाकून घेतल्यानंतर आपण काय करायचं आहे, ते ध्रुवण उचलून आपल्याला बाथरूममध्ये ठेवायचं आहे आणि बाथरूमचं दार लावून घ्यायचं आहे आणि हे रात्रभर तिथेच ठेवायचं आहे, कारण की जी काही नकारात्मकता आहे, जे काही दोष आहे, पितृदोष आहे, ते दूर होण्यासाठी आपण हा उपाय करत आहोत. तर मग ते रात्रभर भात ठेवल्यानंतर आपण काय करायचं आहे, सकाळी उठल्यानंतर आंघोळ करण्या अगोदर आपण ते ध्रुवण उचलायचं आहे. उचलल्यानंतर आपण ते ध्रुवण एखाद्या ठिकाणी कचरा कुंडीमध्ये किंवा एखाद्या अडगळ जागा असेल तिथे टाकायचं आहे किंवा काळ्या कुत्र्याला खायला द्यायचं आहे. तर असा हा उपाय आपल्याला 10 मार्च रविवारी माघ अमावस्याच्या दिवशी रात्री झोपण्यापूर्वी हा करायचा आहे आणि ते टाकून आल्यानंतर पाय धुवून घरात प्रवेश करायचा आहे, कारण की आपल्याबरोबर परत निगेटिव्हिटी येत असते, काही दोष असतात ते प्रवेश करत असतात, त्यामुळे पाय धुवून घरातून मग आंघोळ करून मग आपण आपल्या पुढच्या नित्यकर्माला लागायचं आहे. तर असा हा उपाय नक्कीच तुम्ही करा. तुमच्या घरातील सर्व पितृदोष, घरातील मुलाची पतीची खूप प्रगती होईल, त्यांची प्रगती थांबलेली असेल, इच्छापूर्ती थांबलेली असेल त्या दूर होतील आणि 7 पिढ्यांचे जे काही घराला दारिद्र्य लागलेले असेल ते देखील पूर्ण होईल. तर आपण त्यासाठी हा उपाय करायचा आहे. हा उपाय आपण 5 अमावस्या किंवा प्रत्येक अमावस्याला केला तर अतिउत्तम. वेळात वेळ काढून नक्की करायचा आहे. आणि बाथरूममधून खूप निगेटिव्हिटी येत असते, खूप जे काही वाईट गोष्टी आहे त्या येत असतात, त्यामुळे आपण हा उपाय बाथरूममध्येच रात्रभर भात ठेवायचा आहे आणि मग सकाळी टाकून द्यायचा आहे. तर हा उपाय रात्री आपल्याला झोपण्यापूर्वी करायचा आहे. तर कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा. तुम्ही अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.